हा मित्रांनो नमस्कार, मी रोहित साळवे, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण पावसाळ्यामध्ये मक्का पेरली होती, ती आता वाळून ते झालेले, ते आपल्याला आता काढून घ्यायचे मशीनमधून. तर मशीन येते आता. चला मग मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग आता या मित्रांनो, इकडं मशीन आलेलं आहे आपल्या आता, तर काढून घ्यायचे आपल्याला मक्का ते. तिकडं मम्मी चालली बघा आणि पप्पा तिकडं पहिलेच होते. पप्पांना चाललं तिकडून मशीन घेऊन आले. हे बघा मित्रांनो, मशीन आलेले आपलं आता मक्का काढण्यासाठी. तिकडं मम्मी आणि पप्पा आले पहिलेच, तिकडं गेलेले. चला आपण पण जाऊ आता तिकडं. मशीनमधून आपल्याला आता मक्का काढून घ्यायची आहे. बघू किती निघती.
मका काढून झालेले मित्रांनो, आपलं मशीन चाललं बघा आता परत. या मित्रांनो, एवढे झालेले आपल्याला मक्का. आता शिवून घेता मम्मी आणि पप्पा कट्टे.
व आपला गोण्या शिवून झालेल्या आता मस्त. आता जावा ते ट्रॅक्टर येईन तेव्हा घेऊन जाईन ते, आणि नंतर मग आपण बघू किती वजन आहे मक्काचं, किती झालेले आपली मक्का. ट्रॅक्टर आल्यावर ते दाखवतो मित्रांनो मग तुम्हाला. हे बघा मक्का नेण्यासाठी ट्रॅक्टर आलेले आता घेऊन चालले आता मग.
लगाना गाड़ी भी लगा बाबा. दवाखाने जाने का था, मग छोड़ना आना पड़ा. कल लगाओ गाड़ी.
काय छत्तीस.
लाईव्ह चालू डायरेक्ट पट्टी रे, लाईव्ह पट्टी चालू आहे. पहिले मला मन करायला लाईव्ह ऑफर.
हे बघा आपला मक्का आता भरून झालेली आहे, आता घेऊन चालले ते. आणि पप्पा चालले तिकडं मोजायला किती झालेले मक्का आपल्याला आता. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये.